क्रमशः कादंबरी जिवलगा भाग 1 नेहा ऑफिसमधले काम संपवून घराकडे निघाली होती. आजकाल ऑफिस आणि ऑफिसमधले वर्क कल्चर इतके बदलून गेलेले आहे की ऑफिस ड्युटी करताना सगळे वातावरण सतत तणावाखाली आहे असेच वाटावे अशी परिस्थिती नेहाच्याच ऑफिसमध्ये काय तर सगळीकडे आहे. कारण कुठेही जावे तिथे असेच वातावरण पाहायला मिळते. आपले ऑफिस आणि आपली ड्युटी याला अपवाद नाही. नेहाच्या मनात असेच विचार चालू असायचे. सकाळी ऑफिसमध्ये आले की समोर असणाऱ्या यंत्रासमोर बसून यंत्रवत वागणाऱ्या माणसांसाठी आपण एक यंत्रमानव बनून नोकरी नामक काम करू लागतो. सगळ्यासोबत आपणही या व्यवस्थेचा एक भाग झालोच आहोत. नेहाने स्वतःच्या मनाशी ही गोष्ट कबूल केली. खूप पैसे देणारी पगारी नोकरी देणे आणि नंतर जणू या माणसांना आपण जणू खरेदीच केले आहे अशा थाटात या कंपन्या आणि त्यांची ऑफिस चालू असतात. साहेब असो किंवा सोबतचे सहकारी असो, एक घाई गडबड चालू असते. दिवस नाही, रात्र नाही, खाजगी जीवन नाही. ऑफिसचा फोन म्हटले की घराघरात कर्फ्यू लागल्यासारखे चिडीचूप वातावरण असते. मीटिंग, कॉल, प्रोजेक्ट, टार्गेट ही सगळी कामे याचा आणि घड्यातील वेळेचा काही एक संबंध नसतो. जो तो फक्त यातच गुरफटून गेलेला असतो. आपण कधी यातलेच एक होऊन गेलो काही कळालेच नाही. नेहाला स्वतःच्या या अवस्थेची कधी कधी खूप चीड येत असायची, पण असे चिडून काही एक उपयोग नाही हे वास्तव स्वीकारून शांतपणे कामे करणे एवढेच आपल्या हाती आहे. असे विचार मनात आले की आपण अधिकच थकून जातो हे नेहाला जाणवत असायचे. मग मोठ्या काशोशीने ती हे विचार मनातून काढून टाकण्याचा प्रयत्न करीत असे. या रोजच्या सवयीने ती आताही बसस्टॉपवर येऊन थांबली होती. रस्त्यावरच्या गर्दीत स्वतःच्या वाहनाने येण्यापेक्षा बसमध्ये बसून घरी येणे तिला अधिक बरे वाटे. त्यामुळेच गर्दी असली तरी, बसण्यासाठी जागा नाही मिळाली तरी ती बसमध्ये न बसता उभ्याने प्रवास करण्याची तिची तयारी असायची. बसमध्ये उभे राहून प्रवास करणे म्हणजे स्त्रीसाठी किती मोठे दिव्य असते ही गोष्ट आता काय सांगण्याची थोडीच राहिली आहे. एखादी स्त्री, एखादी तरुणी बसमध्ये उभी असलेली पाहून तिच्या भोवती मागेपुढे उभे राहून नेत्रसुख, स्पर्शसुख अगदी ओरबाडून घेतल्यासारखे करणारे लबाडलांडगे टपलेले असतात. अशा लोकांच्या नजरा, होणारे लागट स्पर्श जाणवू लागले की मनात संताप साचू लागतो. तिथल्या तिथे त्या वासुगिरी करणाऱ्याच्या तोंडात एक खाडकन मारून मोकळे व्हावे असे तीव्र इच्छा व्हायची. पण असे काही करून स्वतःची अजून मानहानी करून घेण्यापेक्षा सगळे गिळून प्रवास करणे बरे असा सामान्य विचार करून इतर महिलाप्रमाणे नेहा देखील शांतपणे घरी येत असे. शुक्रवारची ड्युटी संपली की मग 2 दिवस शनिवार आणि रविवार ती स्वतःच्या लेडीज हॉस्टेल रूमवर न जाता त्याच शहरात असणाऱ्या तिच्या मावशीकडे मुक्कामास जाते. त्याप्रमाणे नेहा आज तिच्या सुधामावशीच्या घरी आली. मावशीच्या घरी आल्यावर तिला खूप हलकेहलके वाटायचे. मनावरचा ताण कमी झाल्यासारखा वाटायचा. सुधामावशीचे घर म्हणजे तिच्यासाठी तर आपल्या माणसाचे घर होते. त्यात राहणारे तिची माणसे म्हणजे सुधामावशी आणि त्यांचे मिस्टर रमेश काका. या दोघांच्या सहवासात आणि सोबतीत नेहाला खूप सुरक्षित आहोत असे वाटायचे. त्यामुळे दर आठवड्याच्या शनिवार आणि रविवारची ती मोठ्या आतुरतेने वाट पाहत असते. नेहाची सुधामावशी आणि रमेश काका दोघेही सिनियर सिटीझन्स आपापल्या नोकरीतून निवृत्त होऊन अगदी सुखाने समाधानाने निवृत्तीनंतरचे आयुष्य जगत होते. त्यांना दोन मुले. ही दोन्ही मुले आपापल्या फॅमिलीसहित नोकरीच्या निमित्ताने गेल्या अनेक वर्षांपासून परदेशात स्थायिक झालेली होती. मावशी काका दरवर्षी काही महिने त्यांच्याकडे जाऊन राहतात. तिथेही ते मोठ्या आनंदात राहतात. मुलांनी देश सोडून ते परदेशी झालेत अशी तक्रार ते कधीच करीत नाहीत हे नेहाला आता माहिती झाले होते. मावशी काकांच्या समाधानी वृत्तीचे नेहाला खूप कौतुक वाटत असे. सुधामावशीकडे ती आली तो पहिला दिवस नेहाला नेहमी आठवतो आणि मनोमन ती मावशी आणि काकांचे आभार मानते. त्या दिवशीचा प्रसंग जसाच्या तसा आजही डोळ्यासमोर उभा राहिला. त्या दिवशी बाकी वाचा पुढच्या भागात. भाग -2 रा लगेच येतो आहे.